नमस्कार, मी साई सावंत, Pudhari Onlineमध्ये आपलं स्वागत करतो. mahabaleshwar panchgani म्हणलं की स्ट्रॉबेरी आलीच. स्ट्रॉबेरी हे फळ जगप्रसिद्ध असून हे फळ बनवताना काय शेतकऱ्यांना कष्ट घ्यावे लागतात, कशी या स्ट्रॉबेरीची शेती केली जाते हे आपण जाणून घेऊयात. माझ्या समवेत आत्ता आहेत भिलारचे विजय मालुसरे.
जास्त जास्त पावसाचं रान असल्यामुळं, हाय ड्रेनेज लँड असल्यामुळं आम्हाला पूर्वतयारी करताना नांगरट ही मशागत करून आत्ता तुम्ही समोर जे बघताय तसे बेड पाडावे लागतात. त्याच्यानंतर जे प्लांट आमच्याकडे रोपं आल्यात ती रोपं लावली जातात. एक बांगलणी झाल्यानंतर आत्ता तुम्ही जे बघताय ते कवर मंचिंग टाकलं जातं आणि नंतर स्ट्रॉबेरीला 45 दिवसानंतर, लागवडीच्या 45 दिवसानंतर फूल येतं. त्याच्यानंतर 15 दिवसानंतर तुम्हाला लाल स्ट्रॉबेरी दिसायला लागते प्रत्येक झाडाला. हे शेतकऱ्याचं आता तुम्ही शेतात बघितले, बांगलणी हे ॲक्च्युली नेसेसरी आहे. आणि इथं स्ट्रॉबेरी आपल्याला लाल चिटूक दिसती, पण त्याच्या मागं घाम बी तेवढाच आहे शेतकऱ्याचा. वातावरण 8 ते 28 डिग्री स्ट्रॉबेरीला लागते, हे टेम्परेचर लागतं. हवा खेळती पाहिजे महत्त्वाची आणि सूर्यप्रकाश क्लिअर पाहिजे. म्हणजे हे जे वातावरण महाबळेश्वरचं तुमचं थंड हवेचं ठिकाण, आम्हाला हे टेम्परेचर नॅचरली मिळालं आहे, नैसर्गिक देणे, त्यामुळे इथं स्ट्रॉबेरी चांगल्या प्रकारे उत्पादन होतं. सध्या तर आता आपले बाकीचे मार्केट आहेत, मल्टी ज्या सिटीज आहेत मोठ्या मोठ्या तिकडे जातं, पण आम्ही इथून भिलारमधून मलेशियाला बी स्ट्रॉबेरी एक्सपोर्ट केले गेले. मधल्या काळात युरोप कंट्रीला सुद्धा गेले, कारण महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला जे त्याचे आतले गुणधर्म आहेत ते जसेच्या तसे मिळले जातात. जागतिक मानांकनाप्रमाणे महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी फिट बसते. फक्त आता ऑर्गेनिकमध्ये 65%च्या वर शेतकरी आता ह्या वर्षी तर 65%च्या वर शेतकरी ऑर्गेनिक आहेत.